बघा यांच्या घरी आलोय आम्ही. छान आहे, हा वाला टॉप घेतला. हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांना स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तयार झाल्यावर तुम्हाला समजलं असेल आम्ही कुठंतरी निघालोय. तर जिथं निघालोय ना तिथं म्हणजे ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ती व्यक्ती कोण आहे, तुमच्या सगळ्यांची लाडकी पण आहे ती. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठं चाललंय कुठं नाही बघा. आज तुम्हाला ती बघायला भेटणार आहे. आजपर्यंत तुम्ही फक्त लाईव्हवरती बघितले असेल तिला, म्हणजे बोललं असेल त्यासोबत. आज तुम्हाला दाखवते. चला, सोनू आणि तिचे पप्पा गाडीवरती जाऊन बसले आता, मी पण तयार झाले, निघतो आता. तर आम्ही घरातून निघालो होतो आणि हे यांच्या मामाचं गाव आहे. मामाच्या घरी पण जायचं होतं पण त्यांचा फोनच लागला नाही. आणि घरी गेलोच तर कोणी नसतं, पण घरी सगळे रानात जातात, त्यामुळे म्हटलं नको येताना बघूया. आणि येताना तर झाला होता भरपूर उशीर, तर आम्ही गेलोच नाही आहे. मी म्हणत होते आपण घरी जाऊन तरी बघूया कोणी असेल, कारण आज शनिवार होता, कोणी ना कोणी घरी सापडलंच असतं. पण यांचं म्हणणं होतं की नको, पावसाचे दिवस आहेत, लवकर घरी जाऊन आपल्याला इकडे पण यायचं होतं. त्यामुळं मेन गोष्ट मला ना माझं बँकेत काम होतं, कारण काय काय गोष्टी अटकल्या होत्या मध्येच, त्या व्यवस्थित करायच्या होत्या. कारण मी अजून काहीच इकडचं केलं नाही. माझं आधार कार्ड पण मी अजून माझ्या मिस्टरांच्या नावावरती केलं नाही आहे. आम्ही आलो आहे बँकेत, थोडंसं काम होतं आणि टिकली तर काय कपाळाला राहत नाही माझ्या. बँकेतलं काम झालं आणि आता आम्ही निघालो आहे घरी, आमच्या नाही दुसऱ्यांच्या. तर टिकली मगाशीच पडली, बँकेतच पडली. बघू आता कुठं,
नाही इथं इथे कुठे जाते?
इथं नाही कुठं भेटणार. जाऊ. ह्यांना टिकल्या नाही सांगता, ह्यांनी बिना चिकट्याची टिकली आणल्या, तर राहणार कशी ना कपाळाला. तर खायला घ्यायला थांबलो होतो, घेतलं एक खायला. तर चला आता निघतो आम्ही. मैं दिख रही हूँ काली काली. समजलं का? आमच्याच घरातलं. त्या दिवशी आपण वडापाव मिळत होती की नाही, तिला दोन पोरी आहेत त्यावेळी, त्यांच्या पोरीचे इथंच लग्न झालं ह्या मंदिरात.
आता इथनं कुठं जायचं?
सरळच वरच.
वर नाही बहुतेक आलं भरपूर या गावात.
मला सांगितलं होतं घरनं आप मी कुठेतरी जाणार आहे बाहेर, तर आलोय त्यांच्या घरी आणि त्यांनी जेवाय बिवाय बनवलंय. आणि तुम्हाला माहित आहे ती लाईव्हला पण येते, दाखव तुम्हाला, ती आतमध्ये गेली. या सोनू बसले, आता येईल ती पण जेवते. आम्हाला माहित नव्हतं त्यांनी जेवण बिवण केलंय म्हणून. तुम्हाला काय असायला त्या सोनू बघा कशी बसल्या. आणि बघा यांच्या घरी आलोय आम्ही. ओळखलं असेल काय काय जणांनी, काय काय जणांनी नसेल ओळखलं.
घरी आलो या. भरपूर दिवस म्हणतो ते जायचं जायचं, पण काय जमत नव्हतं. आज फायनली आलो. जरा आमचं बँकेत काम होतं, तर सारखंच असतं आमचं काम. तर आज म्हटलं चला जाऊन येऊया राणी त्याच्या घरी.
त्यांचं सारखंच काम इथं. ये जेवायला जेवायला.
म्हणजे मी आले तर ना भावासोबत येते, ह्यांच्यासोबत कधी मी बँकेत येत नाही, तर आज ह्यांच्यासोबत आले होते.
अरे कपडे घाल की.
तर आम्ही बसलोय सगळीजण जेवायला. बसा.
ते कपडे कपडे घाल म्हणते तुला, म्हणते कपडे काय म्हणायचं ते एक देऊ.
जेवण बाळा.
जेवायला लागत नाही त्याला मी, हा.
बघा बनवलंय जेवण.
जेव की इकडे.
बाळा तो आगाऊ आहेस.
ये ना बाळा र. सोनूला नाही जेवायचं, तर आम्ही घेतो जेवण. या सगळेजण जेवायला राणीताईच्या घरी. डोंगरात आहे राणीताईचं गाव. तसं आमचं पण गाव डोंगरातच आहे की. हो चांग चांगलं आहे. हो माझ्या माहेरला नाव ठेवू नका. जेवण पण भारी बनवलं होतं ना.
आज वाट भरलं.
हा हा मग तेच नाही, छान बनवलं होतं जेवण पण मस्त होतं.
पेप्सी घ्या तुमच्याकडे. गेला कुल्फी. तू कशा नादा लागतोय? बुकच
ऐका, माझ्या नादाला लागू नका तुम्ही.
कसं खाशील का बरं आईस्क्रीम बिस्क्रीम खाशील का?
बघा बघा रूप बघा रूप बघा रूप बघा.
खाशील का कोण खाशील का? कुठलं बाबा बाबा गेलाय.
ए
हो हो मला गेलाय.
गप्पा की. अहो गप्पा ना बाळा, गप ना.
तुझा आहे बाबा दुकान आहे.
जा बाहेर ए, जा बाहेर जा, पेप्सी खाऊन ये जा, निघ बाहेर जा. अहो अहो द्या ना. आई शपथ, कशी नाटकं येते या. काय दात काढताय तुम्ही तर. जा ना तू बाहेर ग, मग बाहेर ना खाऊन ये जा ना.
माझ्या पैसे आम्ही टिंगच घेतो बघा.
ओ ओ ओ जागीरदार मेरे वाले हो.
घे घ्या.
आणि हे निघालं तर आता बाजार बाजार करायला, पगार आणायला. पगार तर आमचा काही इतका होणार नाही, कारण दोन तीनच दिवस भरलेत फक्त. पगार काय होतोय काय माहिती, तेवढ्याच आता बाजार आणि सामानच येईल. <laughs> आणि घराच्या अवस्था तर न बघण्यासारखीच झाली, तुम्हाला काय सांगू. ब किचनवरती पसारा <laughs> जवळ दाखवते बघा, पसारा ऑल. आता पाणी आणून दिले त्यांनी, तर आता मी काय करते, बाटल्या वगैरे घासते आणि बाटल्या भरून घेते. झोपलेलं तर चादर पण उचलली नाही त्यांनी, एवढा आळसपणा. आणि मला आल्या आल्या म्हणतात तिकडे गेल्यापासून काळी पडली. म्हटलं मी आधी होतीच कुठं गोरी, पण तरी त्यातल्या त्यात थोडासा फरक झाला आहे. गाव ते गाव, इकडचं वातावरण वेगळं, तिकडचं वातावरण वेगळं, असं झालंय. इकडे पण बघू शकता बेडवरती आहे तसं सगळं पडलंय ना. आता मला हे सगळं आवरायचं आहे. पहिल्यांदा पाणी भरून ठेवते, कारण आल्या आल्या तहान लागते, गार गार पाणी प्यायला पाहिजे. तर चला आधी तुम्हाला ना मी तिथं काही शूट घेतलं नव्हतं, कारण मी राणीताईच्या तिकडून आले, मी जे काही सामान होतं ते भरलं, <laughs> जे काय घ्यायचं आहे ते घेतलं, थोडा वेळ बसलो आणि लगेच निघालो इकडे यायला. आणली <laughs> चटणी राहिली तरच म्हणते. तर तुम्हाला दाखवलं नाही आहे, सोनूला कपडे घेतले तर राणीताईने आणि मला साडी पण घेतले, तर तुम्हाला दाखवते. तर तिथं काय शूट घेतलं नाही आहे, त्यांनी कपडे वगैरे आणले होते राणीताईंनी, आणि मला माहीत पण नव्हतं त्यांनी कपडे वगैरे आणले. तर जेवण वगैरे पण बनवलं, तुम्ही तर बघितलं होतं, जेवण पण छान होतं, छान पाहुणचार केला त्यांनी खरंच. आणि दाजी पण म्हटले की मस्त पाहुणचार केला. आता राणीताईला सांगितलं आमच्याकडे कधी येते काय माहिती, ते ये म्हटलंय तिला. तर सोनूचे कपडे दाखवते मी पहिल्यांदा. आणलं लगेच खेळणं, मला कामावर येते पण मला तुम्हाला दाखवावं. हे छान आहे, हा वाला टॉप घेतलाय. थंबनेलला फोटो तर लावलेलाच आहे, तुम्ही बघायलाच. हा वाला टॉप आहे आणि इतका छान दिसतोय ना सोनाला, लय मस्त दिसते. पॅन्ट थोडी साईजला मोठी आहे, पण होईल तिला काही दिवसांना अजून, कमरेत थोडी मोठी होते, बाकी उंचीला बरोबर पुरते. छान आहेत कपडे आणि कलर पण मस्त आहे, छान दिसतोय तिला. आता दाखवते मी माझी साडी. ही वाली साडी मला घेतली तिने आणि लय मस्त आहे, तुम्हाला काढून दाखवते. मी घातली नव्हती तिथं, म्हटलं घरी गेल्यानंतर घालणे आणि नक्की तुम्हाला ही घालून मी नक्की दाखवेल. कलर तर छान आहे, स्वराजने पसंत केला आहे कलर, तर ती मला म्हटली होती की ह्याच्यावर व्हिडिओ काढ आणि स्वराजला दाखव, तर लवकर ह्याच्यावरचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. धागा पण तोडला नाही अजून मी.
तर खूप छान पाहुणचार केला. इतके दिवस मी म्हणत होते त्याच्या घरी जाईल जाईल जाईल, पण जाणं जमलं नाही. मध्ये गेले होते ना मी, तेव्हाच मी म्हटलं जाईल, पण जेव्हा मी बँकेत गेले तेव्हा माझ्यासोबत भाऊ आला होता, तर मग त्याला घेऊन आणि तो आला पण नसता. तर योगायोग असा होता की ह्या वेळेस हे सोबत होतं माझ्या. तर ज्या बँकेत काम होतं ते काम झालं, फायनली ते काम झालं आणि मग त्यांच्या घरी पण जाऊन आलो, मस्त वाटलं. <laughs> आणि तुम्ही राणीताईचं घर वगैरे इतकं नाही बघितलं, पण राणीताई तरी बघितलं तुम्ही. तर चला आता मी माझा आवरा घेते आणि आता व्हिडिओ पण इथंच थांबवते, भरपूर मोठा झाला व्हिडिओ. आणि कसे वाटले सोनूचे कपडे आणि माझी साडी नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. चला बाय.